ऐसा मतलब हेअर कट करके सूट होना चाहिए मेरे को. तर हे बघा, फायनली पावभाजी झालेली आहे.
भाजी झाली, आता पाव रेडी करायचे, आपण रोस्ट करायचे.
हा, तेच आपल्या कसं तोंडात शब्द असतो ना नेहमी, पावभाजी पावभाजी.
पावभाजी.
तर फायनली भाजी झालेली आहे.
बरोबर. अरे वाव.
सर्व पाव संपले. हा, व्हेरी गुड.
हा, अजून घे, अजून घे, मी अजून गरम पोट भरून खा.
अजून आहेत, अजून गरम केलं मी. एक आहे. खूप छान झाले खरंच. आणि मला तर वाटतं असं कधी ना कधी बनवून बनवून खायला पाहिजे ना.
मग महिन्यातून एकदा दोनदा तरी खायला पाहिजे घरात.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळी ब्रश मस्तपैकी करून आता हे बघा नाश्ता करायला बसलोय. आणि जसं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं बघा, मला केस कापायची, हेअर कटिंग करायची, मला टाइमच नाही भेटत. तर आज मी टाइम काढलाय आणि मी आता जाणार आहे हेअर कटिंग करायला. स्नेहा किचनमध्ये काम करते, सानू बघा इथे बसली. तू नाही नाश्ता करणार कधी? मग मम्मा सोबत ती नाश्ता करणार आहे. तर आता मी नाश्ता करायला बसलोय. तर या सर्वांनी नाश्ता करायला या. बघा मस्तपैकी डोसा आहे आणि चाय आहे. स्माईल.
घे ना मग.
तर चला आता मी मस्तपैकी नाश्ता करतो. नाश्ता करून झाल्यावरती सलूनला जातो, हेअर कटिंग करतोय. बघा जंगली झाली, जंगली जंगली बाबू. आपल्याला सामान्य बाबू बनायचं आहे ना स्नेहा?
हो.
<laughs> जंगली कुठे आली? हेअर कटिंग पण कुठली करू सांग ना, म्हणजे भरपूर आलेत ना आता.
तुम्ही त्याला विचारा ना, आता ट्रेंडिंग मध्ये कोणता
तो एकच सांगते, माल्टा कट.
कोणता?
माल्टा, माल्टा म्हणजे आपले याच्यामध्ये पहिले माल्टा कट बोलायचं, म्हणजे असं इथं वरती ना अशी केस ठेवतात आणि हे साईडचे असं पूर्ण क्लीन करतात, ते बरोबर नाही वाटत.
मालटा म्हणजे? अच्छा.
वाडगा कट, वाडगा कट पण त्याला बोलू शकता आपल्या भाषेमध्ये, एकदम गावची भाषा, त्याच्यामध्ये वाडगा कट सुद्धा बोलू शकते. ते ऍक्च्युली बघ ते WWE असते, त्याच्यामध्ये पण भरपूर ती स्टाईल असते.
हा.
असं एकदम मागून एकदम असं क्लीन करतात, इथे केस ठेवतात आणि दाढी अशी वाढवून ठेवतात.
अच्छा. हा.
तर आता हा मला हे पण करायची, ट्रिम पण करायची आहे, पण मी एकदम क्लीन नाही करणार, कारण मी आजपर्यंत, तुम्ही तर किती आता वर्षापासून आपले ब्लॉग बघत असणार, तुम्ही मला एका सुद्धा ब्लॉगमध्ये अशी म्हणजे क्लीन कर
2017ला काहीतरी केलेला होता तुम्ही.
2017ला गेलतेली का?
हा हा.
मग त्यानंतर मी कधीच नाही केली, कारण तुम्ही बोलू शकता मी चंपू दिसते ते केल्यावरती, आणि स्नेहाला अनिल कपूर दिसते मी. आता बघा काय सांग तुला कोण दिसते मी एकदम क्लीन केल्यावरती?
सानू घाबरते मग.
कोण नाही, नॉर्मलच.
हा बा बा बा, हात दिला, हात मिला, हात मिला, कसली भारी बोलली.
काय बोलली?
कोण नाही बोलतोय, एकदम नॉर्मल दिसतो बोलतोय.
अय्या.
<laughs> तर चला आता पटापट नाश्ता करतो, कारण ते सलूनला पण गेल्यावरती तिथं अर्धा तास थांब, नंबर मध्ये लाग, हे कर ते कर, जाम टाइमपास होते. तर पटकन नाश्ता करतो, ना तर डायरेक्टली आपण सलून मध्ये गेल्यावरती बोलूया. तर चला कंटिन्यू राहा.
ना. अरे वाह, खाली है. कैसा है?
बढ़िया भाई, आप कैसे हो?
एकदम मस्त. ऐसा मतलब हेयर कट करके सूट होना चाहिए मेरे को.
आपने कैसे डिसाइड किया भाई जी कि हाँ मेरे को थोड़ा सा ऐसा लुक चाहिए, शॉर्ट में चाहिए या मीडियम में चाहिए?
हाँ हाँ, लास्ट टाइम अपन ने कट किया था तो क्या सोच के किया था?
लास्ट टाइम जो किया था मैं फेस के अकॉर्डिंग किया था, फेस को स्ट्रक्चर कर देख, फेस देख करके जो फेस पे सूट करे मतलब।
अच्छा अच्छा, Okay okay.
हाँ जाएगा अपने को मैक्सिमम हेयर कट शेविंग में एक मैक्सिमम 1 घंटा जाएगा।
कितना टाइम जाएगा? और कलर भी करने का वो थोड़ी देर में आएगा, 10-12 दिन में.
हाँ चलेगा, कोई इश्यू नहीं है।
थोड़ा सा बिजी हूँ तो अभी उतना ही कर,
हेयर कट शेविंग में आधा घंटा आपका लग जाएगा पूरा।
आधा घंटा लग जाएगा. ओके. तर फायनली तुम्ही बघा आता हा माझा लुक बघताय, कसा हेअर कटिंग वाटते नक्की मला कमेंट करून सांगा. और कितना टाइम रहेगा ये?
ये रहेगा जब तक आप वॉश नहीं करेंगे तब तक सेट रहेगा.
तो अभी नहाने का है जाके,
हाँ, नहा करके तो ये ख़राब हो जाएगा. कैसा लगा आपको हेयर कट?
खराब हो जाएगा. हाँ, हेअरकट तो बहुत अच्छा है. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण घरी. आज गुरुवार आहे तर स्नेहानी भेल सांगितलेली, भेल आहे का बघूया इथे. भेल आहे का? द्या 20 रुपयाची द्या, 30 रुपयाची द्या. बाकी सगळी भाजी आहे घरामध्ये.
हे हाय.
आज उपास चालू आहेत ना आता?
झाले ना उपासा?
हा,
उपास कोणाचे?
नवरात्र.
नवरात्राचे.
<laughs>
मला रामश्याम काय गं? तुला काय ते?
आणि लिंबू द्या, 20 रुपयाचं द्या.
मला रामश्याम सगळं झालं ना उपासा.
ओके.
आता नवरात्राची ना चैत्र वैशाखाची.
किती झाले?
50.
50. तर आता मी घरी आलोय आणि स्नेहाचं जेवण वगैरे झालेलं आहे. ताईने ड्रेस दिलेला ना.
बघा, हा आज घातला मी, तरी घालते ना घरात ते राहून ना सुंदर दिसते.
हा, छान वाटतंय पण मस्त वाटतंय. हा
एक्स्ट्रा स्मॉल तरी बघा लूज मस्त वाटतं.
<laughs> छान वाटतंय. आणि मग जेवायला काय बनवलं? जेवण झालं तुझं?
जेवले मी, डालच बनवली आहे. मग तुम्ही लेट आले ना.
तर हे बघा, स्नेहाने डाल बनवले मस्तपैकी जेवायला. डाल भात पॉवर 24 आवर. मग कशी वाटते हेअर कटिंग माझी?
मस्त मस्त केली, भारी.
मस्त वाटते ना?
छान कलर नाही केला मग तुम्ही पण ना?
नाही नाही, कलर त्याला टाइम झाला असता.
का टाइम झाला असता अजून ना?
आता वाजलेच बघ किती, 2:30 वाजले.
कोणता कट आहे पण? हा मस्त केलं.
कोणत्या का त्याला सांगितलं जो सूट होईल तो कर, आपल्याला असा विसा नाही पाहिजे.
आता काय, आता हेअर वॉश करता म्हणजे
आणि आता मी बघ, तुम्ही आता भरपूर तुम्ही बघितलं असणार ना, मी कॅप घालायचं सोडूनच दिलं.
सोडून दिला, बरं झालं पण ना घातलं.
ते ऍक्च्युली आपण कुठे महादेवांच्या मंदिरामध्ये गेलो होतो तर मी तिथे काढून ठेवले.
हा, महाकालला जाऊन आले. नाही नाही नाही, इथे बरोबर सेक्टर 5 ला आम्ही मंदिरला जातो.
महाकालला नाही, सोमवार होता तर माझ्याजवळ दोन टोटल कॅप होत्या, एक रेड कलरची आणि एक ब्लॅक कलरची.
लांगेश्वरला.
रेड कलरची पण त्याच मंदिरामध्ये राहिली आणि ब्लॅक कलरची पण त्याच मंदिरात.
हा, म्हणजे बाबांचा पण हे होता की तू कॅप नको लावू, काहीतरी रिझन असेल त्याचा.
हा, कारण मी तिथे जेव्हा पाया पडायला जातो ना तेव्हा मी काय करतो, कॅप करायचो आणि साईडला ठेवायचो.
हो.
तर मी दोन्ही वेळी असं तसंच केलं सेम आणि ते विसरून आलो. मग नंतर
हो, पण छान वाटतं बघा, विदाऊट कॅप चांगले दिसतात आणि कॅप लावून लावून केस उलट खराब झाले असते. मी किती वेळा बोलले, फायनली काही सोडून दिलाय आता. मस्त वाटतं तुला.
हा, तर आता अशी मी हेअर कटिंग केलेली आहे. तर आता आंघोळ नाही केली, 2:30 वाजले अजून टाइम.
पण आता आंघोळ केल्यानंतर जाईल हे लुक ना.
काय करायचं आहे, काय फरक नाही पडत.
<laughs> चेंज.
तू मसाले बनवायला घेतोस ना, तर आता डायरेक्टली मसाले बनले ना का आपण बोलूया.
हा हा.
हे बघा स्नेहा इथे आता प्रोसेस करते मसाल्यांची. हे बघा किती मसाले पडलेले आहेत. जवळजवळ आम्हाला याच्यामध्ये आता 2 तास तरी जातील ना, 2-2.5 तास जातील. मी आता इथे जेवायला बसलोय. हे बघा जेवायला डाल भात मस्तपैकी आणि लोणचा. लोणच्यामध्ये पण थोडासा जर आलेला आहे. सानू तिथे खेळते. सानू या मित्रांनो जेवायला दुपारी 3:30 वाजता जेवतोय, ते पण डाल भात. गुरुवारी असल्यावरती आमच्या घरती गुरुवार, मंगळवार आणि सोमवार ना व्हेजच असतो. बघा फायनली आता सर्व मसाला आम्ही रिक्षामध्ये भरलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत मसाला दलायला. हे बघा स्नेहा आणि सानू पण बसलेले आहे. जायचं मग, जागा नाही तरी बसलेले आहेत बघा.
जागा नाहीये तरी.
तर नेहमी आम्ही असंच घेऊन जातो ना. आणि खूप जण आम्हाला विचारतात का अश्विन दादा तू उलवेमध्ये रिक्षा का नाही चालवत, तर त्याला एक कारण आहे. तर मी कधी ना कधी तुम्हाला ते ब्लॉगमध्ये नक्की आम्ही सांगू का आम्ही म्हणजे उलव्यामध्ये का रिक्षा चालवत नाही. तर आता सर्वात पहिले आपण चिरनेरला जाऊया मसाला कुटायला. हे बघा इकडे तुम्हाला जेवढी झाडं दिसतात ना, ही बैठकवाली झाडं लावलेली आहेत. चिरनेर गावामध्ये आलो. तर मित्रांनो फायनली आता आम्ही चिरनेरला पोहोचलो आहोत गिरणीमध्ये आपला मसाला दळण्यासाठी. तर आता मसाला दळून झाल्यावरती आपण बोलूया ना. अरे बघा सानू बघा डॉगीला बिस्किट देते, कारण तिला माहित होता ना इकडे आहे म्हणून नेहमी आणतो.
नेहमी आणतो.
हे बघा फायनली मसाला बनवून झाला. अंतावेले किती पॅक झालेले, आता बघा किती जागा खाली झाली. जायचं मग?
माझ्यासाठी फक्त तेवढी जागा खाली आली, पण इथली तेच.
हा हे बघा 2 टाक्या भरलेल्या आहेत. ते घरी गेल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवू. मग जायचं आता का नाश्ता विष्टा करायचं का?
बघूया काहीतरी.
काय करणार सानू?
मी लॉलीपॉप नंतर लॉलीपॉप घेणार.
लॉलीपॉप नाश्त्यामध्ये? हा
पहिले नाश्ता करणार, मग नंतर.
तर आता आम्ही विंधनेवरती आहोत. इथे फेमस वडापाव मिळते, म्हणजे फेमस म्हणजे ते मला नाही माहिती, पण गर्दी खूप असते इथे वडापाव घेण्यासाठी आणि वडापाव पण टेस्टी लागतात. सानूला बघते तुम्ही पुढे काय करते तू? मंदिरासाठी लाईट बघते का? चालेल, तू बघ इथे, तोपर्यंत मी वडापाव घेते. तर हे बघा इथे, इथून आपण वडापाव घेणार आहोत. हा बघा नाव पण आहे इथे. वडापाव दे ना दादा 3.
तेजाला इथं किती?
मला 3 दे वडापाव आणि एक पाहुणं एक्स्ट्रा दे, त्याच्यामध्ये ना फक्त चटणी लावून दे.
ते बघा तिकडे.
3 आहे सुकी चटणी, सुकी नाही चटणी.
हे की सानू,
हे बघा आम्ही वडापाव खातो. या वडापाव खायला.
खूप टेस्टी असते इथलं ना. जेव्हा पण येतो आपण तेव्हा घेतो ना. हे की सानू,
गरम गरम खूप छान वाटत खायला.
कितीला एक?
हा एक 10 रुपयाला.
अरे वा, छान ना, मस्त. हे की सानू, घे, तिला चटणी पाहिजे सुकी.
तिला चटणी पाहिजे सुकी. बघू आता पुढे.
तिला फक्त सुकी चटणीच लागते बस.
हा पुढे घेऊ चल आपण त्याला.
नाही खात मग.
छान आहे ना मित्रांनो. आता आम्ही घरी आलो आहोत आणि सानू गेली तिच्या मैत्रिणीसोबत, म्हणजे सेक्युरिटी आहे तर त्याची मुलगी आहे, तर त्याच्यासोबत खेळते ना, कारण सुट्ट्या आल्या तर ते आता.
फ्रेंड आहे ना तिची.
आणि बघा स्नेहा पण इथे बसले.
असंच बसले आता किचन मध्ये लागलंय जेवण बनवायला कुकर मध्ये, आणि मसाला आणलाय बघा आम्ही.
<laughs> हे बघा 2 टाक्या भरून आणल्या, एकदा दाखवूनच नाही आहे.
दाखव.
तर 2 टाक्या मस्त भरलेल्या आहेत, त्याच्यातनं अर्धाच जास्त बुक पण झालेला आहे बघा. अजून याच्यावरती प्रोसेस आहे, तर ती प्रोसेस झाल्यावरती आता उद्या आपण हे करायचं ना.
हो,
मसाल्याला कलर बघा किती भारी आलाय, एकच नंबर.
सुगंध तर असा येते की घरात म्हणजे आता 2 दिवस असाच सुगंध येणार, जो पण खाली नाही होत टाकी.
मस्त ना, एकच नंबर.
मस्तच.
जर मसाला तुम्हाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, घरी बसून तुम्ही.
पण जेव्हा तुम्ही बुकिंग कराल तोपर्यंत हा आउट ऑफ स्टॉक झालेला असेल, मग तेव्हा आम्ही तुम्हाला काय मेसेज करणार की आउट ऑफ स्टॉक आहे, दुसरा मसाला रेडी झाल्यावरती मिळेल.
हा, कारण ॲडव्हान्स मध्येच आपला बुक झालेला असते ना मसाला.
हा, कंटिन्यू म्हणजे आपण मेसेज येत असतात, मग त्याच्यात ते मसाला निघून जाते तो पण 2 दिवसात.
हा, मग आता आपला मसाला तर नवीन तयार झालेला आहे स्नेहा, मग आता काय दाखवायचं आपल्याला युट्यूब फॅमिलीला?
आता मी तर आता म्हणजे सकाळपासून विचार केला पावभाजी खायची, तर पावभाजी करणार आहे, त्याच्यात आपण मसाला यूज करूया असं चाललंय.
फर्स्ट टाइम तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनल वरती बघायला भेटणार आहे पावभाजी ना.
हा, बघायला काय आपण सिम्पल खात.
मग आपण कधी दाखवले तरी कधी आपल्या युट्यूबवर कधीच नाही दाखवले.
हा, आज पण दाखवले नाही. बरोबर बरोबर.
तर चला मित्रांनो कंटिन्यू ना, तुम्हाला आता आम्ही ना पावभाजीची रेसिपी दाखवतो. आणि जेवायला काय असणार मग दुसरा तेच जेवायची का?
पावभाजीच, जेवायलाच पावभाजी असते.
मला वाटतं फक्त नाश्ता करायला पावभाजी घेतात.
यांना असं वाटते, पण मोस्टली मुंबईमध्ये पावभाजी डिनरला खातात.
हा चालेल, ठीक आहे, आज आपण पण खाऊन बघूया.
खाऊया मग.
तर हे बघा मी थोडासा बाहेर गेलो होतो, पण स्नेहाने इथे आता अर्धी वाटते रे झालेली पण नाही वाटतं ना.
म्हणजे सिम्पल आहे पावभाजी, म्हणजे एकदम सिम्पल आणि एकदम डिलिशियस होणार.
पण आता आपण रेसिपी दाखवणार होतो पण ती राहिली आता. तर चला आता डायरेक्टली झाल्यावरतीच गाऊन नेक्स्ट टाइम कधीतरी तुम्हाला नक्की आम्ही रेसिपी दाखवू ना.
नेक्स्ट टाइम कधीतरी दाखवू घ्या. हो.
हे बघा मॅश करते सर्व भाजीला ना. तर हे बघा फायनली पावभाजी झालेली आहे.
भाजी झाली, आता पाव रेडी करायचे, आपण रोस्ट करायचे.
हा तेच आपल्या कसं तोंडात शब्द असतो ना नेहमी पावभाजी पावभाजी.
पावभाजी बरोबर.
तर फायनली भाजी झालेली आहे. आता पाव मस्तपैकी रोस्ट करूया ना. तर हे बघा फायनली पावभाजी झालेली आहे.
तुला टेस्टी झाली एकदम भारी.
भरपूर झाले टेस्टी.
बघा तुम्ही खाऊन.
खायला तर लागेलच, बनवलंय तू प्रेमाने.
का मग मस्त आहे ना?
मग सानू छान झालंय पावभाजी खायला.
चल बस अशी.
आम्ही आता पावभाजी खातो आणि मीच नाही सांगितलं, आता मला आठवला. म्हणजे खूप छान झाली खरंच. मस्तपैकी पाव घेतलाय आणि मिक्स केले, लिंबू पण पिल्लं याच्यामध्ये. जे आपण फूड ट्रकवरती बोला नाही तर कुठे असं जातो ना खायला स्ट्रीट फूडवर, सेम तसंच लागते, काहीच फरक नाही.
हा, स्ट्रीट फूड मध्ये सेम तसंच आहे. सानूचं बघा सगळे पाव संपले.
भाज्या पण किती प्रकारच्या खाल्ल्यात ना, सर्व पाव संपले.
वाव.
हा व्हेरी गुड.
हा अजून घे, अजून घे, मी अजून गरम पोट भरून खा.
अजून आहेत, अजून गरम केलं एक आहे. खूप छान झाले खरंच. आणि मला तर वाटतं असं कधी ना कधी बनवून बनवून खायला पाहिजे ना.
मग महिन्यातून एकदा दोनदा तरी खायला पाहिजे घरात.
अप्रतिम. तर चला आता आम्ही मस्तपैकी पावभाजी खाऊन घेतो, कारण आता पाणी आलंय आणि आम्हाला आता पाणी पण भरायचं आहे.
हो,
स्टॉक करून ठेवायला लागतं. उद्या शुक्रवार आहे, ऑर्डर्स आहेत आम्हाला.
ऑर्डर येतील. मग
तर मित्रांनो फायनली आमचं आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही असंच बसलो होतो. आता म्हणजे बसलो होतो म्हणजे आता उद्या काय करायचं आहे, किती ऑर्डर आहे ते सर्व आम्ही म्हणजे बुकमध्ये ॲड करत होतो आणि प्रत्येकाचं असं म्हणजे टायमिंग फिक्स करत होतो की या या टायमिंगला आपल्याला ऑर्डर द्यायचे आहेत.
किती वाजता? हा.
आणखीन आता नवीन कबर्ड पण येणार आहे 2 दिवसात ना, 2 म्हणजे उद्यापर्यंत येईल, उद्या नाही तर परवाच येईल.
हो, उद्या नाही तर परवापर्यंत येईल. हो.
तर तो कबाट आल्यावरती तुमच्यासोबत आम्ही शेअर करू, म्हणजे आम्ही किती मोठा कबाट घेतला ते सुद्धा आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये एखाद दाखवणार. आणि हां, आता तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघायला कसे वाटतात ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आज बघा आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काय काय दाखवलं, म्हणजे मसाला बनवायला गेलो होतो ना, एवढंच झालं ना आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये.
हो. हा, आज तेवढंच झालं.
काय आम्ही तुम्हाला रेसिपी पण दाखवणार होतो नवीन मसाल्यामध्ये जी पावभाजी बनवली ते सुद्धा दाखवणार होतो, पण मला थोडंसं काम आलं ना अर्जंट, तर मला मार्केटमध्ये जायला लागलं. तर मार्केटमधनं येता येता स्नेहाने सर्वच प्रोसेस केले, कारण खूप लेट झालं असतं.
लेट होत होता, परत मग लेट जेवलो असतं आणि पाणी नव्हता मेन. तर मी जेवलं पटकन बनवून घेते आणि पावभाजीला जास्त पाणी पण यूज नाही होत.
हां, असो कधीतरी तुम्हाला एकदा आम्ही दाखवू ना रेसिपी, पण मस्त टेस्टी झाली होती ते पण आपल्या मसाल्यामध्ये.
हा, ते तर आहे.
आणि हेल्दी पण असते ना पावभाजी, कारण किती भाजी असतात ना, कितीतरी आणलेलं ना आपण.
हा मग खूप हेल्दी असते. हा मी भरपूर टाकले काय ना काय सगळं.
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.